कार मोटारसायकलच्या धडकेत तरुण ठार. आपल्या मित्रासमवेत स्पोर्टस बाईकवरून सहलीसाठी आजरा येथे गेलेल्या सिद्धेश विलास रेडेकर, वय चोवीस, राहणार कसबेकर पार्क, महावीर कॉलेज समोर, कोल्हापूर, याचा आंबोली आजरा रोडवरील मडलगे गावाजवळ झालेल्या कार मोटारसायकलच्या धडकेत मृत्यू झाला. ही घटना रविवार सकाळी साडे अकराच्या सुमारास घडला. या घटनेची नोंद सीपीआर पोलीस चौकीत झाली आहे. सिद्धेश इंजिनियरचे शिक्षण घेत होता. त्याचे वडील नामवंत उद्योजक आहेत. सिद्धेश याला स्पोर्टस बाईक रायडिंगचा छंद होता. आज सकाळी सहाच्या सुमारास आपल्या मित्रासह चौघेजण स्पोर्टस बाईकवरून आजरा येथे गेले होते. परत येत असताना आंबोली आजरा रोडवर मडलगे गावाजवळ आले असता त्यांच्या बाईकची एका कारला जोराची धडक दिली. हेल्मेट घातलेल्या सिद्धेश याचे हेल्मेट उडून डोक्यास मार लागल्याने गंभीर जखमी झाला. जखमी सिद्धेशला उपचारासाठी प्रथम आजरा, गडहिंग्लज येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे उपचार घेऊन पुढील उपचारासाठी सीपीआर रुग्णालयात दाखल करण्यात आले. उपचारापूर्वी मृत्यू झाला. त्याच्या पश्चात आई वडील, बहीण भाऊ असा परिवार आहे. त्याच्या अपघाताची माहिती समजताच त्याच्या नातेवाईक, मित्र परिवारांनी सीपीआर आवारात मोठी गर्दी केली. मनमिळावू असलेला सिद्धेश याचा अशा प्रकारे मृत्यूमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.